हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय रानात. आता गाडी लावली वर. आता आम्ही चाललोय तिघे चालत चालत. आशीर्वाद हातात दाखव काय. आई इथं कापूस असते, शिव इथं, आजी तिथं. आता आपण जाऊ तिकडे कुठेतरी हिंडाय. त्यांना येतो दे कापूस. आई नीट येत.
नकट्या.
आता आम्ही चाललोय बंधाऱ्याकडे हिंडायला. बोरं बघा इथे किती पडलेत.
राहू दे. उठा आता घेऊ पोरं.
हो हो, अरे लय पडल्यात. मका आलाय आपला त्या दिवशी लावलेला. तुम्हाला मका दाखवतो.
खाली दाखव, इथं दाखव, इथं दिसणार बघ.
आता आम्ही दोघ जण बंधाऱ्याजवळ बसलोय. हे तो मासे बघा कुठे गेले रे. हो. आता आम्ही हाताला पीठ लावलंय. बघा तुम्ही कसे आहेत. आता आम्ही चाललोय जंगलात मोरपीस शोधायला. घावतात आपल्याला इथं. घावतेन का रे आशीर्वाद?
हा, गावते ना.
घावतीन. कुठं नाही लागलाय काय ना आता.
हाय होय हाय.
होय, आपलं दुसरं दळ. होय, कासव गावलं कासव.
कासव गोस होती तुला.
हे पाणी चांगलं आहे जरा. होय, गावला हो. होय, आपल्याला डुकरांची नाही लागलाय. होय, कसं आहे आपलं झाडावर डुकर असतं. डुकर झाडावर नाही, झाडाच्या खाली. हुक हुक झाड हालायला लागले. माहिती नसणे आता इथं एखादं. मला तू तू काठी घेतलास रे, मला दे की एखादी काठी.
कशाला?
डुक्कर आलं हा नाही.
दिघे.
आत्ता येऊ दे डुक्कर. काठी तुट जवळ मारतो.
हाय
दिस कसं आहे?
होय.
कसं इकडं बघा तुम्ही, तर झाडाचे बुडच दिसायला लागले. झाड तर सगळं दिसना झालं. जंगलात कोण राहतात?
आदिवासी.
आदिवासी.
होय हुललुललाय.
हाय. एकदा काय झालं माहिती आहे?
हां, जंगलात पहिल्यांदाच आलोय आणि बघ कुठं आणलंय. बस नुसतं झाडच झाड. काठी घेऊनच आहे भाऊ, काठी. काठीत काय जीव नाही तेवढा.
होय. ये झाड बघ ते हेळ्यात.
हा, कसं आहे? कुठं आहे?
ये ना.
हा, आलं त्या झाडाजवळ. ह्याच झाडाजवळ यायचं होतं. इथंच असतात, इथं मोर बसतात, इथं पंख घावतात आणि एकही पंख नाही इथं. हो घावला, हा घावला घावला. तुम्हाला खोटं बोलत नाही मी. हो, असं असं असतं. हे पडलो. अजून दोन आहेत आपल्या हातात. हो, इथं बघ कसे पंख आहेत पडलेले, 4-5 आहेत इथं. ते का डुक्कर नाही बा. तुम्हाला दिसणार, तुम्हाला दाखवणार आज डुक्कर. ते दिसणार नाही, अंगावर येते ते. भाऊ काय आहे रे?
काय आहे?
आवाज आला रे कशाचा तर.
चल खाली. जाऊ वरी.
भाऊ जाऊ दे, वर नको. हा वर नको जायला.
वरी जाऊ ना.
आवाज आलाय, आलाय का नाही भाऊ? आवाज आलाय का रे कशाचा?
हो, डुक्कर डुक्कर.
भाऊ पळ, भाऊ पळ, लागण भाऊ आलं रे. पळ पळ पळ. भाऊ आलोय आता आम्ही खाली. झालं टाइम खाली आलोय, पळतच आलोय. आणि एकच पंख घेतलाय, ते पण तुटलंय. आता आम्ही पकडलाय खेकडा. होय, अरे गेला. भाऊ तू कायला सोडलंय?
मग कसं हातावर धरू?
तू आता कसं धरलेलं तसं धरायचं की. अजून एक पकडलाय. खाला खाला, अंगा नको टाकू. आता जस्ट आलोय घरी मी. माय काय करते नाश्त्याला? नाश्त्याला नाही, आता जेवायचा टाइम झाला आहे. माय समोसे करते वाटतं. वाटतं खातो आणि परत रानात जायचं, परत जायला लागेल. आता आपल्या आंघोळ झालेली आहे. टाइम बघा तुम्ही, टाइम हो दिसना, 3 वाजल्यात आणि आता आंघोळ केली. आज आपल्या मागं लई काम होतं जरा, काम नव्हतं, डुक्कर बघायला गेलो होतो तिकडं, तरी एवढा उशीर झालाय. वातावरण एकदम खराब होतं चाललंय. आबाळ आलंय, म्हणजे तेवढं नाही आलं, आलंय. आता जातो रानात, पावडर फिवडर लावून जरा.
केस एक लय वाढल्यात, केस कापायला लागणार आहेत पुण्याला गेल्या गेल्या पहिलं. इथले नीट नाही कापत, त्यांना जे कट सांगितलं का ते येतच नाही, म्हणून इथं नाही कापणार, पुण्याला गेला कापणार मी. मी आलो आता पत्राव. पत्राव आमचे काय काय पाईप, दगड, अजून तार, काय तार आणि कौलं. ते काल इथं त्याच्यावर काल माकड होतं. आता आलोय रानाच्या जवळ. काल पाऊस पडलाय त्यामुळं चिखल झालाय. आता पण आभाळ होतं, परत गेलं. पाऊस नाही यायला पाहिजे, नाही तर कापूस सगळा खराब होईल परत. आता मी आलोय बायांकड, बाया कापूस यायला आलं तिकडे बघा. पप्पा आले तिकडं बैल घेऊन, मला इळा घेऊन बोलवलाय, चारा कापायचा वाटतं. ते घेतो बैलांना चारा खायला, इथनं घ्यायचं. तर काटेच आहेत सगळे, पण कुठला सांगितलंय काय माहित. हा हा इथलं आहे, हा इथलं इथलं ते नाही. आजपासनं चारा नाही कापायचा आपल्याला. हो.
ताटमांडा नाही ती याच.
<laughs> आईच्या खाल्ल्याशिवाय पप्पाच्याही खाल्ल्यात नाही, तेवढं काय नाही झालं. आता आलं आपलं गप बैलाकड म्हशीकड. आजपासून नाही कापायचा, जरा आगच करत आहे. चिव टाकते कशाचा तरी पाला आता हातावर. कशाचा पाला आहे तो?
हाडमुडी.
ते नको राहू.
हिंग ये.
आई बांधायला लागले, एवढूस लागलं नाही आणि काय बांधली काय नाही.
इथे एक टोचणी लागली.
नाही तिथं नाही लागलं का,
थोडं काही
रक्त होय.
रक्त आलंय.
एक तर
हा
काय चोळीस माय चांगला.
चोळून पाला ते हे काढलो, रस काढलो त्याचा.
संपलं. काय आग करायला आता मला.
आग होते, काहीच होईना.
आईच म्हणले मला काप म्हणून जाऊन. होय आई. आता पप्पा काढतात दूध. आई तिकडे गेली कडे पत्ता घ्यायला. आता आम्ही चाललोय घरी. आता घरी येऊन 5च मिनिटं वाजलेलं, लगेच कापूस पांगवायला आलोय. कापूस आपला पांगवलाय आजचा. तर आता आपलं जेवण ते सगळं झालेलं आहे. आता झोपणार आहे. आज दिवसभर जरा लय थकलोय. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Good night, bye.